नवरात्रीत कोणत्या देवीला कोणता प्रसाद चढवल्याने काय फायदा होतो त्याचे महत्त्व आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. तूप. नवरात्रीचा पहिला दिवस शैलपुत्री देवीला समर्पित असतो. महादेवाची पत्नी आणि नवदुर्गापैकी प्रथम शैलपुत्री दुर्गेचे महत्त्व आणि शक्ती अनंत आहे. या दिवशी देवीला तुपाचा नैवेद्य दाखवावा, याने भक्त निरोगी राहतात आणि त्यांचे सर्व दुःख नाहीसे होतात. साखर. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची आराधना केली जाते आणि या देवीला साखर प्रिय आहे. दीर्घायुष्याची कामना करत या देवीला साखर, पांढरी मिठाई आणि खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. दूध. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी अर्थात तृतीयेला दुर्गा देवीची चंद्रघंटा ह्या रूपात पूजा केली जाते. या देवीला दूध, खीर किंवा दुधाने तयार मिठाईचं नैवेद्य दाखवावं. याने भक्तांना सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. मालपुआ. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते. देवीच्या ह्या रूपाच्या कृपेने निर्णय घेण्याच्या क्षमतेत वृद्धी होते आणि मानसिक स्थिती सदृढ होते. या तिथीला मालपुआ प्रसाद अर्पित करणे शुभ ठरतं. नैवेद्य लावल्यावर प्रसाद वितरित केल्याने पुण्यफल प्राप्ती होते. केळी. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी अर्थात पंचमीला स्कंदमाता ह्या रूपात देवीची आराधना केली जाते. शारीरिक कष्ट निवारणासाठी देवीला केळीचं नैवेद्य दाखवावं. मध. सहाव्या दिवशी कात्यायनी रूपात देवीची पूजा अर्चना केली जाते. ह्या दिवशी देवीला प्रसन्न करण्यासाठी मध आणि विड्याचं नैवेद्य दाखवावं. गूळ. नवरात्रीच्या सातव्या दिवशी कालरात्री रूपात देवीची पूजा केली जाते. नकारात्मक शक्तीपासून बचावासाठी आपण गुळाचा नैवेद्य दाखवू शकता. नारळ. महागौरी देवीची आठव्या रूपात पूजा करतात. ही अन्न धन देणारी देवी आहे. देवीच्या ह्या रूपाला नारळाचा नैवेद्य दाखवला जातो. याने संतान सुख प्राप्ती होते. डाळिंब. नवरात्रीच्या नवव्या दिवशी अर्थात नवमीला सर्व सुख आणि सिद्धी प्रदान करणारी सिद्धिदात्री देवीची पूजा केली जाते. कोणतीही अप्रिय घटना टाळण्यासाठी ह्या दिवशी देवीचा नैवेद्य डाळिंबचा नैवेद्य दाखवला जातो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.